नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती धुळे आवक आली आहे दहा क्विंटल, जास्तीत दर तीन हजार रुपये जात आहे हायब्रिड सोयाबीन. पुढील बाजार समिती सोलापूर आवक आली आहे एकोणतीस क्विंटल, जास्तीत दर चार हजार सहाशे तीस रुपये जात आहे लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती अमरावती आवक आली एक हजार तीनशे पंच्याण्णव क्विंटल, जास्तीत दर चार हजार पाचशे एकावन्न रुपये जात आहे लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती हिंगोली आवक आली चारशे पन्नास क्विंटल, जास्तीत दर चार हजार सहाशे दहा रुपये जात आहे लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती कोपरगाव आवक आली एक्याऐंशी क्विंटल, जास्तीत दर चार हजार चारशे पंच्याऐंशी रुपये जात आहे लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती लातूर आवक आली चार हजार एकशे अठ्ठेचाळीस क्विंटल, जास्तीत दर चार हजार सहाशे पन्नास रुपये जात आहे पिवळा सोयाबीन. पुढील बाजार समिती जालना आवक.